तू माग काय थांबले पुढे काय परिस्थिती सध्या शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे मी अगोदर सुद्धा आपल्याला मुलाखत दिली की शेतकरी हा महाराष्ट्रातला कमीत कमी एक हेक्टरवर आलेला आहे काही तर त्याच्यापेक्षा अल्पभूधारक शेतकरी आहे पावसानं शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालं रब्बी पेरायला मिळते की नाही अशी अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे मला म्हणायचं आहे की आपला देश आ, मुस्लिम राजवटीमध्ये आठशे वर्षे गुलाम होता इंग्रज राजवटीमध्ये दीडशे वर्षे गुलाम होता मराठवाडा हा निजामाच्या ताब्यात होता त्यावेळेला या देशातले सर्वच लोक असे म्हणाले की बाबा निजाम हटल्यानंतर आपल्या देशाला सुवर्ण काळ येणार आहे इंग्रज गेल्यानंतर आपल्या देशाला सुवर्ण काळ येणार आहे स्वातंत्र्याला मला वाटते जवळजवळ पुष्कळच वर्षे झाली तरी आतापर्यंत शेतकऱ्याच्या मजूरदाराच्या समस्या सुटल्या नाही त्याच्या लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न सुटला नाही दवाखान्यामध्ये डोळ्यात टाकायची औषधी नाही कोणत्याही माणसाचं ऑपरेशन व्हायचं असेल तर कमीत कमी वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये लागायचे कोणत्याही शेतकऱ्याकडे अशी कर परिस्थिती तुम्ही निर्माण केली नाही की त्याची आर्थिक बाजू ही स्ट्रॉंग हो माझी एक मागणी आहे सरकारला की शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी देशाल त्यांना तुम्ही दुष्काळाचे पैसे देशाल त्यांना इतर थोडं बहुत साधन संपत्ती देशाल पण अशाने माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्याची समस्या हे कायमची सुटणार नाही शेतकऱ्याची जर कायमची समस्या तुम्हाला सोडायची असल तर तुम्हाला कर्मचाऱ्याप्रमाण शेतकऱ्याला कर कमीत कमी वीस ते तीस हजार रुपये महिना दिल्याशिवाय त्याची समस्या सुटणार नाही आणि शेतकी शेतीला हा उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे उद्योगाचा दर्जा याच्यासाठी की एखादा उद्योग जर एखाद्या भांडवलदारांना टाकला ते जर नुसकानात आला तर त्याला सरकार हे त्याचं कर्ज माफ करते त्याला नुकसान भरपाई देते मग शेतकऱ्याच्या शेताचे नुकसान झाली तर तुम्ही त्याला भरपाई म्हणजे दोन हजार तीन हजार दहा हजार आणि होणार काय शेतकऱ्याचं त्याचं कुटुंब कसं चालणार आहे स्वातंत्र्याच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये जर इंग्रजासारखेच आम्हाला मोर्चे काढावं लागत असतील निमा निजामासारखे जर मोर्चे काढावं लागत असतील तर मग या स्वातंत्र्याचा शेतकऱ्याला कष्ट करायला फायदा काय काय फायदा आहे किती मुठभर लोकाला फायदा आहे या देशाची जे काही राष्ट्रीय संपत्ती आहे हजार सर्वे झाले असतील या देशाचे फक्त वीस टक्के लोकांकडे या देशाची साधन संपत्ती आहे ऐंशी टक्के लोकांकडे या देशातली साधन संपत्ती नाही गरिबी हटणार कशी आहे रात्रंदिवस जरी आम्ही देवाचं नाव घेतलं तर एक सरदा झाली गरिबी हटायची असेल तर त्याला पैसा असला पाहिजे त्याच्याकडे उद्योग असला पाहिजे त्याच्याकडे साधन संपत्ती असली पाहिजे साधन संपत्ती कोणाकडे आहे साधन संपत्ती हे काही लोकांकडे एकवटलेली आहे त्या साधन संपत्तीचं तुम्ही विकेंद्रीकरण करा ना एकाच घरामध्ये जर सर्व प्रॉपर्टी राहू लागली तर दुसरे लोक उपाशी राहू लागले तर हे राष्ट्रीय संपत्ती आहे ना त्याचं विकेंद्रीकरण करा शेतकऱ्याला कर्मचाऱ्याप्रमाण काही ना काही पगार सुरू करा पगार सुरू केल्याशिवाय त्याला शाश्वत जगण्याचं साधन दिल्याशिवाय शेतकऱ्याची गरिबी आयुष्यभर हटणार नाही आयुष्यभर पुरं येणार आयुष्यभर त्याच्या अंगावर कर्ज राहणार आहे त्याच्या घरी गरिबी राहणार आहे त्याची गरिबी जर हटवायचं मी आमदार झालो मही गरिबी हटायली मी जिल्हा परिषद मेंबर झालो मही गरिबी हटायली मी कर्मचारी झालो मही गरीबी हटायली मी भांडवलदार झालो मी गरिबी हटायली मग बाकीच्या गरिबी हटायचं काय साधन आहे तुमच्याकडे शेतकऱ्याचं शेतकऱ्याची गरिबी हटायचं विधानसभेच्या टेबलवर काय साधन आहे लोकसभेच्या टेबलवर काय साधन आहे पूर झाल्यानंतर केंद्रीय समिती आली आणि बघून गेली तुम्ही सांगा काल परवा दिल्लीच्या शासनानं जे काही मला वाटते केंद्र शासनाचे जे केंद्रीय कर्मचारी आहेत काय किती कोटी आहेत आता मला आकडा नाही पण त्याच्यासाठी तुम्ही ताबडतोब वेतन आहे के लागू केला त्याला पैसे मोजायला मशीन लावायला लागेल एवढे तुम्ही कर्मचाऱ्याला पैसे द्यायले आणि हे काय देशातले लोक नव्हत का हे काय अर्भस्थानामधून आले का भारतीय शेतकरी यायला काय किरायाना आणलं का यायला काय गुलाम म्हणून आणलं का हे काय हक्कदार नाहीत का ना माझी या प्रसंगी एवढीच मागणी आहे कि देशाच्या विधानसभेमध्ये देशाच्या संसदेमध्ये हे ठराव आला पाहिजे शेतकऱ्याला कर्मचाऱ्या प्रमाण पगार झाली पाहिजे एवढीच माझी मागणी आहे हे सरकारने पूर्ण केली पाहिजे अशी मी अपेक्षा ठेवतो याआधी उपोषण बघा मी गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा तारखेला दहा तारखेला उपोषणासाठी बसलो होतो त्यावेळेस नाईक तहसीलदार साहेब पी एस आय साहेब आमचे आमचे अष्टीकर नागेश पाटील यांचे भाऊ यांनी येऊन माझं उपोषण सोडलं आणि त्याहीनं म्हणले की बा पंधरा दिवसामध्ये तुमच्या जे काय मागण्या होता त्यांची पूर्तता करतो म्हणले पण आज ते पंधरा दिवस उलटून गेले आणि दिवाळीच्या अगोदर करतो म्हणले होते पण आता मला सांगा शेतकऱ्याला उपवास मारीची वेळ आलेली आहे शेतकऱ्याच्या हातामध्ये काही काम नाही शेतकऱ्याच्या वाऱ्यामध्ये काही पिकलं नाही आणि शेतकऱ्याच्या लेकराबळाला काही घेण्याकरता आज सांगतो तुम्हाला दिवाळी साजरी झाली नाही सगळ्या शेतकऱ्याची त्यासाठी मी माझं एक म्हणणं आहे आता शेतकऱ्याला आपल्या सरकारला काहीतरी जाग यावा म्हणून डबल नऊ तारखेला नऊ नोव्हेंबर नऊ नोव्हेंबरला बसणार हो मी तरी सरकारने याची दखल घ्यावी त्यासाठी सरकारना माझी एकच विनंती आहे की कारण या शेतकऱ्याचा सरकारनं अंत बघू नये कारण शेतकरी आज एवढा दुःखी झालेला आहे आणि शेतकरी भरफटून गेलेला आहे आणि शेतकरी जे उपोषण करणार आहे त्या उपोषणाला सगळ्याचा पाठिंबा आहे आणि उपोषण करायला गायलाय का हा महत्वाचा प्रश्न आहे जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्र्यांना सांगितलं की आमची जर सत्ता आली तर आम्ही ताबडतोब सातबारा कोरा करू कोरा ना ना करू नाही कोरा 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 करू असं सांगितले आणि सत्तेवर आल्यानंतर त्याला बगल दिली बगल दिली तरी पण मान्य करायला तयार नाही की योग्य वेळी करू पुला त्या शब्दामध्ये बदल केला आणि आजपर्यंत मुख्यमंत्र्यांना आम्हाला कर्जमाफी केलेली नाही काल पुन्हा बच्चू कडून सुद्धा उपोषण केलं हे केलं त्यानंतर त्यांनी आश्वासन दिले की बाबा आम्ही आता तीस जून दोन हजार पर्यंत आम्ही करू आता करू त्यावेळेस माफ कर आम्ही माफ करू, करू कोणा म्हणले त्यावेळेस केलं नाही आता सर तीस जूनला करू न करू म्हणते करतील समजा किंवा न करतील शब्द दिला पाळतील समजा आणि दादा पवार सांगतात की आम्ही फुकट किती द्यायचं फुकट किती द्यायचं अरे फुकट तुम्ही किती खाल्लं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला ते तुम्ही फुकट खाल्ल्या तुम्ही कमाईचं खाल्लं का आम्हाला फुकट देत नाही आम्हा आता आमचा जो अधिकार आहे आम्ही शेतकरी आहोत आमच्या हक्काचे पैसे आम्ही तुम्हाला मागतो आम्ही तुम्हाला भीक मागत नाही आम्ही तुम्हाला भीक मागत नाही आम्ही आमच्या पक्ष हक्काचे पैसे मागतो आमचे पैसे आम्हाला देऊ टाका आणि काय तुम्ही ते अधिवेशन घेतलं के काय केलं काय नाही या मिटिंग मध्ये मंत्रिमंडळाने सतरा हजार कोटी तयारी केले या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अकरा हजार कोटी मंजूर केले या बैठकीमध्ये के इतके मंजूर केले अरे आहेत कुठं ते तुमचे मंजूर केले आहेत कुठं तुम्हाला अजून द्यायला वेळ का लागायला ज्यावेळेस तुम्हाला बदलाची गरज होती त्यावेळेस लाडक्या बहिणीला द्यायला तुम्हाला दीड तीस हजार रुपये ताबडतोब उपलब्ध झाले अरे आम्हाला शेतकऱ्याला आमचं नुकसान झालं त्यावेळेस तुम्हाला पैसे द्यायला उभलकून येतं की तुमचं काय चालू आहे अहो एवढा मोठा सरकार सर, सरकारचं उत्पादन आहे की या सरकारच्या उत्पादनाला एवढं दुसऱ्या कोणत्याच सरकार राज्य सरकारचं उत्पादनाचं उत्पादन नाही आणि तुम्ही आम्हाला म्हणता छत्तीस हजार कोटी तुम्ही आम्हाला देऊ शकत ना आमचं छत्तीस हजार कोटी तुम्ही मला सांगता की कर्मचाऱ्याला आम्हाला अर्धा पगार द्यावा लागते अर्धे पैसे कर्मचारी अहो कर्मचारी काय आमचे दुसरेच नाही तुम्ही आमचे बालक आहात तुमचे आमचे पोष तुमचे आमचे पोषण द्या तुम्हाला जसं कर्मचाऱ्याला पोसावं लागते तसंच आम्ही शेतकऱ्यालाही पोसा की आम्ही त्याला देऊ नका असं म्हणत नाही अहो उद्या आठवा आता वेतन लागू व्हायला त्याला पैसा कसा खर्च करावा त्याला प्रश्न पडायला आता शेतकऱ्याने थोडं बघा ना आमच्याकडे बघा की आम्ही तुमचेच लेकर आहोत जसे ते तुमचे कर्मचारी आहेत ते आम्ही तुमचे आहोत आमच्याकडे थोडंसं बघा की आमचाही विचार करा आणि आम्हालाही करा आणि मतदान करण्याचे आता तुम्ही मागायचा मतदान करण्यासाठी खोटं बोलता आणि खोटं बोलून तुम्ही सत्ता मिळविता हा गुन्हा आहे हे बरोबर नाही आणि काय त्या युट्यूब रोजही सांगायला तुम्ही पैसे खात्यात पडलेत तुम्ही जा तुमची यादी फा तुमचं नाव फा अरे काहीतरी खोटं बोललेला लिमिट तुम्ही कशाला सांगताय तुम्हाला जर खरं माहीत असेल खरं असं तेवढंच सांगा अगाऊ कशाला सांगता आमच्या शेतकरी पैसे तर मिळतच नाही त्यासाठी एक बाजूला परिश्रम आहेत दुसऱ्यामुळं तुमच्या चॅनलमुळे परेशान आहेत की कोणी कोल्हा खात्यात चालले कोणी बँकेत चालेल कोणी त्या सी एस सी सेंटरवर चालले प्रत्येकाला विचारलं की बा माझे पैसे आलेत का माझे पैसे आण का अरे सरकार टाकलेत नाही तर येतील कुठून सरकार टाकले तर येतील ये ना पण तुम्ही टाकले नसताना सुद्धा तुम्ही आले का यादी पहा जा तुमचे नावं पडलेत का पहा असं तुम्ही खोटं कशाला आम्हाला सांगले आमची दिशाभूल कशाला आमची आम्हाला कामं करू द्या की हा आमच्या कामात अडथळा कशाला आलाय तुम्ही तुम्हाला जर माहित असेल तुमच्यावर घ्यायचं काही बंधन नाहीत का आहे हा खोटं बोलण्याबद्दल यांनी खोटं का विशेष नाही युट्यूबवर कारवाई व्हायला पाहिजे चौकशी व्हायला पाहिजे असं खोटं बोलून सामान्य शेतकऱ्याला दिशाभूल करणं गुन्हा आहे